Konkan 24 news, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात 1 लाखांहून अधिक अर्ज. शहरातील पात्र महिलांनी योजनेच्या लाभाकरिता 31 ऑगस्ट पर्यंत अर्ज करावे, महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह. पुणे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पिंपरी चिंचवड महानगरपालिका क्षेत्रात आतापर्यंत 1 लाखांपेक्षा अधिक महिलांचे अर्ज भरून घेण्यात आले असून शहरातील पात्र महिलांनी योजनेच्या लाभाकरिता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करावे, असे आवाहन महापालिका आयुक्त शेखर सिंह यांनी केले आहे. महिला लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळावा याकरिता पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्तरावर सूक्ष्म नियोजन करण्यात आले आहे. योजनेचा प्रचार व प्रसिद्धीकरिता अभियानाचा आज शुभारंभ करण्यात आलाय. यावेळी उपआयुक्त अण्णा बोदडे, लिपिक अभिजित डोळस, महापालिका कर्मचारी आणि रिक्षा चालक उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती महापालिकेच्या अधिकृत संकेतस्थळावर देण्यात येत आहे. त्याचबरोबर अर्ज करण्याच्या प्रक्रियेची माहिती देखील देण्यात आली आहे. शहरातील विविध ठिकाणी सर्व क्षेत्रीय कार्यालयाअंतर्गत विविध माध्यमांद्वारे योजनेची माहिती देण्यात येत आहे. घरोघरी हस्तपत्रिका आणि माहिती पत्रिका वितरित करण्यात येत आहे. पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी आवश्यक कागदपत्रांसह महिला विकास महामंडळाच्या महिलांच्या आधारे ऑफलाईन पद्धतीने अर्ज भरून घेतले जात आहे. सदरचे अर्ज क्षेत्रीय कार्यालय स्तरावर ऑनलाईन पद्धतीने भरण्यात येत आहे. शहरात विविध ठिकाणी 123 पेक्षा जास्त सुविधा केंद्रे स्थापन करण्यात आले आहेत. या केंद्रांवर भेट देऊन अधिकाधिक पात्र महिलांनी विहित मुदतीत अर्ज करावा, असे आवाहन महानगरपालिका आयुक्त श्री सिंह यांनी केले आहे.
आज आपण उरणमध्ये ही घटना घडलेली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
आपल्या.